सुसंस्कार घडावेत या हेतूने कष्टाचा रुपया ही बालनाटिका आपल्यासमोर सादर होत आहे. लॉट क्रमांक 11 सादर करीत आहे बालनाटिका कष्टाचा रुपया, कष्टाचा रुपया.
कोण आहे रे बाहेर?
आम्हीच आहोत तुमच्या संजयचे मैतार.
अरे मग या की आत. कशा पायी येणं केलं?
आमचं वाईट काम होतं तुमच्याकडं.
कसलं काम होतं?
तुम्हाला संजयबद्दल सांगायचं होतं. आला का तो?
नाही आला, पर येईलच. काय सांगायचं होतं संजयचं?
हल्लीच तुमचा संजय आमच्याशी नीट वागत नाही.
म्हणजे काय करतो त्यो?
आम्हाला शाळेत लई त्रास देतो.
कसला त्रास?
आज त्यांनी माझं बालभारतीचं पुस्तक फाडलं, यो बघा.
आणि माझी गणिताची वही खिडकीतून बाहेर फेकली.
काका, संजूला त्याच्या वह्या पुस्तकाची तर पर्वा नाही, पण आमच्या पण वह्या पुस्तकं तो टराटरा फाडून टाकतो. म्हणून तुम्ही संजयला समजून सांगा, पण आमचं नाव मात्र त्याला सांगू नका.
नाही सांगणार बाळांनो, जा आता तुम्ही.
बरं,
जातो आम्ही.
काकूईना घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्रेत येऊ द्या की. ए आई, मला भूक लागली आहे.
काय रे संजय, आलास ना रे तू शाळेतून?
व्हय.
मग तुझं दप्तर कुठं आहे?
ते काय त्या कोपऱ्यात ठेवलंय.
ठेवलंस का फेकून दिलंस?
नाही, माझ्या हातून तिकडं पडलं.
मग ते आधी उचल आणि त्या टेबलावर नीट ठेव.
मग ठेवता की अण्णा, आता मला लई कंटाळा आलाय.
उड्या मारता नाही वाटतं कटा येत.
ए आई, अण्णा बघ ना कसं करते.
आलास वय रे पोरा, चल घरात, मी तुला गरम गरम पिठलं भाकरी देते.
थांबा, त्याला आधी ते दप्तर उचलून ठेवायला सांगा.
कल्याणी, ए कल्याणी.
काय ग आई?
हे बघ पोरी, संजूचा दप्तर उचलून टेबलावर ठेव.
थांब कल्याणी तिथंच, ज्याचं काम त्यानंच केलं पाहिजे. संजू, उचल ते दप्तर.
आता नाही अण्णा, मला लई कंटाळा आलाय.
अरे उचल म्हणतोय ना.
काहीतरीच बाई तुमचं पोरग शाळेतून दमून आलंय, मीच उचलून ठेवते.
तुमच्या या असल्या लाडापायी संजय बिघडत चाललाय.
आता अहो पाटील, आता मात्र तुमची कमालच झाली हो. संजय आपला एकुलता एक मुलगा, त्याचं लाड आपण नाही करायचं काय गावानं करायचं?
लाड करा की, पण आती लाडानं पोरग बिघडणार तर नाही ना, याची आधी काळजी घ्या.
ती काळजी तुम्ही करा म्हणते मी.
ती मला करावीच लागणार आहे. संजय, बाहेर ये.
काय अण्णा?
आज तुझ्या शाळेतल्या दोस्तांनी माझ्याकडं तुझ्या ज्या तक्रारी केल्या त्या खऱ्या की खोट्या? तुला तुझ्या वह्या पुस्तकांची पर्वा नाही, तू तुझ्या मित्रांची पुस्तकं भिरकावून देतोस, खरं की खोटं? काय बोल की आता. अरे ही वह्या पुस्तकं घेण्यासाठी पैसे लागत्यात, पण तुला पैशांची काही किंमतच वाटत नाही.
अहो कळेल की मोठा झाल्यावर, आताच कशाला त्याच्या डोसक्याला त्रास.
पाटलीनबाई, तुम्ही मध्ये बोलू नका. संजय, मी काय सांगतो ते नीट ऐक.
काय अण्णा?
उद्यापासून तुझी शाळा बंद.
का?
हो, शाळा बंद.
अहो याडबीड तर नाही ना लागलं तुम्हाला?
पाटलीनबाई, तुम्ही मध्ये बोलू नका. संजय, उद्यापासून तू शाळेत जायचं नाहीस,
मग मी काय करू?
घरीच राहायचं, काहीतरी काम करायचं आणि फक्त 1 रुपया मिळवायचा, तो संध्याकाळी मला आल्यावर दाखवायचा.
काय बाई तुमचं माझ्या कवळ्या पोराला तुम्ही कष्ट करायला लावता.
वय.
अहो पण एवढ्या मोठ्या सरपंचाचं पोरग मजुरी काम करणार म्हणल्यावर गावातली लोक हसतील की आपल्याला.
हसू दे, आज गाव असेल ते मी सहन करून घेईन, पण जर उद्या आपल्या पोरामुळे आपल्याला रडत बसण्याची पाळी आली तर ते मला मात्र सहन होणार नाही. संजू, उद्या तू स्वतःच्या कष्टाने 1 रुपया मिळवायचा तरच बोलायचं काय?
होय अण्णा.
ठीक आहे, चला.
जाऊ दे, रोजच झालंय आता हे माझ्यासाठी.
ए आई,
मी नाटक बघायला गेलो होतो.
ये काय काय म्हणतोस?
अगं अण्णा आले का ग?
का रे बाबा?
अगं आले आले तर मला 1 रुपया मागतील.
अरे तू अजिबात घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्या पाठीशी. तुझ्या बापाचं फिरलंय डोकं.
तेच ना, अण्णांना काहीच कळत नाही. तू देतेस का?
अरे लबाडा, म्हणून लाडीगुडी लावतोस होय.
आई,
हा घे तुला, हा घे तुला 1 रुपया. माझं गुणाचं सोनं ते.
काय संजूबा, काय केलं दिवसभर?
मी सकाळपासून लई कामात होतो.
मग किती पैसा मिळालं?
1 रुपया.
वाह, शाबास, चांगलं केलंस तू. आता हा 1 रुपया आपल्या अंगणातल्या विहिरीत टाकून ये.
काय, हा रुपया विहिरीत टाकू?
वय, टाक लवकर.
बर, आता टाकतो अण्णा.
आम्ही नाटक बघायला गेलो होतो.
टाकलास का रुपया विहिरीत?
टाकला.
चांगलं केलंस. आता उद्या सुद्धा स्वतःच्या कष्टानं 1 रुपया मिळवायचा आणि तो मला संध्याकाळी दाखवायचा.
होय अण्णा.
ठीक आहे.
ताई, ए ताई,
काय संजू?
बापरे, तुझ्याजवळ किती पैसे आहेत, अगदी श्रीमंत आहेस बा तू.
मग मी रोज आई बाबांनी खाऊसाठी दिलेले पैसे साठवून ठेवते. तुझ्यासारखे खाऊन टाकीत नाही मी.
अव येडाबाई, मी पैसे नाही खात. मग त्या पैशाचा खाऊ घेऊन खातो मी.
बोलण्यात अगदी तू पोपट आहेस.
मग भाव कोणाचा आहे, तायडे माझे काम करशील? मला 1 रुपया दे ना.
कशासाठी?
शाळेतला गरीब विद्यार्थी फंडासाठी पाहिजे होतं.
चांगल्या कामासाठी मागतोय म्हणून देते, हे घे.
आता मात्र तू खरी खुरी ताई शोभतेस माझी.
पुरे पुरे, आता आणखी मस्का नको लावूस.
ए आई, मी आलो.
ये बाबा, दमला असशील.
मिळाला का 1 रुपया?
मिळाला की.
शाबास. आता हा 1 रुपया घेऊन असं कर, हा 1 रुपया कालच्या सारखाच आपल्या इरीत टाकून ये.
कसं करू? काय, आज बी हा रुपया विहिरीत टाकू?
हो, टाक लवकर.
बरं, आता टाकतो.
काय संजू बा, टाकलास का रुपया इरीत?
टाकला की अण्णा.
अहो, तुम्ही हे समजा काय लावलंय? कशा पाय असा माझ्या पोराला त्रास देताय?
त्याला सुधारण्यासाठी.
पण माझ्या पोराचा हालत आहे त्याचं काय?
तुम्हाला संजयचं भलं व्हावं असं वाटतं ना?
होय.
मग उद्या त्याला अजिबात भाकर देऊ नका, त्याला कसली बी मदत करू नका, त्याला सावता कष्ट करू द्या. माझ्यासाठी एवढं तरी करा, निदान आपल्या संजूसाठी तरी करा. त्याची आण आहे बघा तुम्हाला.
नका नका, आड नका घालू. सुटली मला.
सुटली बाबा.
फ्रुटी नाही ना पिली? आपण परत पिऊया.
ए आई, मला भूक लागली, काहीतरी दे की खायला.
मिळणार नाही.
पण का?
आज आमचा सगळ्यांचा उपवास आहे घरात.
पण माझा कुठे उपवास, तुम्हाला जेवायला दे.
अजिबात मिळणार नाही. जोवर तू एक रुपया कमवून आणत नाही तोवर तुला घरात अजिबात जेवण मिळणार नाही.
पण मी कुठून आणू रुपया कमवून?
कुठूनही आण.
त्यापेक्षा तू दे की मला.
अजिबात मिळणार नाही.
ए ताई, तू तरी दे की ग.
कशाला देऊ विहिरीत टाकायला? तू काय मला फसवलंस? जा, चालता हो.
ताई, नको कसं बोलू. आई, तू तरी सांग ना ताईला. तुम्ही जसं तोंड फिरवलं, मी तरी काय करायचं? कुठे जाऊ? आई मला म्हणते मी खूप वाईट आहे, खूप खूप वाईट आहे. पण मला असं वाईट कुणी बनवलं? कुणी? तूच ना. का तू माझ्या लाड केलेस का? आई बाबा, तुम्ही मी पण तुमचाच हट्टी मुलगा आहे.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
जोपर्यंत आता मी स्वतःच्या कष्टाचे रुपये आणत नाही तोपर्यंत मी माझं तोंड सुद्धा दाखवणार नाही, माझं तोंड सुद्धा दाखवणार नाही. अरे राजेश, तू बूट पॉलिश करतोस?
मग त्यात काय झालं?
अरे पण तुला बूट पॉलिश करताना लाज नाही वाटत?
त्यात कसली लाज? माझे बा म्हणतात माणसाने पोटासाठी कसलं बी काम करावं.
म्हणून तर मी पेपर विकतो.
आणि मी गोळ्या.
का का करता तुम्ही ही कामं?
थोडीफार मदत होते घरात.
शिवाय यांच्या पुस्तकाचा खर्च आमचा आम्हीच जमवतो.
अरे तुम्ही स्वतः कष्ट करून आणलेले वह्या पुस्तकं मात्र मी फाडून टाकतो. तुमचा मित्र म्हणून घ्यायची माझी लायकी नाही.
अरे ते जाऊ दे, पण तू इकडे ST stand वर कसा?
मला पण तुमच्यासारखं काम करायचंय. माझ्या बाबांना माझ्या कमाईचा पैसा द्यायचा आहे.
मला वाटतं तुला इथं हमालीचं काम मिळेल. ते बघ ST आली, पळ लवकर.
साहेब, अरे साहेब, साहेब, अहो साहेब, तुमची बॅग घेऊ का?
का रे बाबा?
तेवढीच मला हमाली मिळेल.
तुला हमाली देण्यापेक्षा मी हॉटेलला जाऊन चहा पेईन.
घेतो ना साहेब बॅग?
चल हो बाजूला.
अहो मावशी,
का रे पोरा, तुला काय मी मावशी वाटले?
तुमची बॅग परत घेऊ का?
नको नको, परवा तुझ्यामुळेच एका काट्याला बघता बघता माझी पर्स पळवली. भामटा मेला.
पण मी त्यातला नाही हो.
तू कशातला आहेस त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही. चल चालतं हो इथून.
बाबा, तुमचं हे गाठोडे घेऊ का?
काय रे, तू हमाली आहेस का?
व्हय.
मग उचल ते गाठोडं. लय जड तर नाही ना?
नाही नाही.
अरे पण तू चांगल्या घरातला दिसतोस, असं हमालीचं काम का करतोस?
हमाली करणं वाईट आहे का बाबा?
नाही र, कसं बी काम वाईट नसतं. पण तू कुणाचा र?
इथल्या विश्वासराव पाटलांचा.
अरे विश्वासराव पाटील तर ह्या गावचा सरपंच नव?
व्हय की.
विश्वासराव पाटील तर गावचा सरपंच असून स्वतःच्या पोराला हमालीचं काम करायला लावतो, मोठा निर्दयी दिसतो तुझा बाप.
नाही नाही, माझे अण्णा खूप चांगले आहेत, मीच वाईट आहे.
अरे तुझ्यासारख्या पोराला कोण वाईट म्हणून? हे बघ, हे गाठोडं खाली ठेव आणि किती हमाली झाली ते सांग.
फक्त 1 रुपया द्या.
धर.
ए आई, मी आलो.
आलं रे पोरा, आलं. कुठं होतास तू?
आई, मी आज ST स्टँडवर हमाली केली.
अरे पण दिवसभर न सांगता असं जायचं असतं का पोरा?
अरे पण मी हमाली करायला गेलतो.
मग किती हमाली मिळाली तुला?
1 रुपया. हे बघा.
शाबास. आता हा 1 रुपया कालच्या सारखाच विहिरीत टाकून ये.
काय? हा माझ्या कष्टाचा रुपया मी विहिरीत टाकू?
हो, टाक लवकर.
नाही अण्णा, हा रुपया मी विहिरीत नाही टाकणार.
टाक म्हणतोय ना.
अहो, हुळबी तर नाही ना लागला तुम्हाला?
नाही संजय, ताबडतोब तो रुपया विहिरीत टाक.
नाही अण्णा, तुम्ही माझा जीव घेतला तरी हा रुपया मी विहिरीत नाही टाकणार.
अरे पण का?
कारण हा रुपया मी कष्टाने मिळवला आहे.
अरे पण तू काल असाच 1 रुपया स्वतःच्या कष्टानं मिळवलेला टाकलास ना व?
मला माफ करा अण्णा, मी तुमच्याशी खोटं बोललो. ते माझ्या कष्टाचे रुपये नव्हते, ते मी आई आणि ताईकडून घेतलेले. मला माफ करा अण्णा.
शांत हो संजू, शांत हो. अरे तुझ्या वयासाठी कपड्या लत्त्यासाठी जे पैसे लागतात ना, ते बी आमच्या कष्टातच असतात.
मला माफ करा अण्णा. ह्यापुढे मी माझ्या मित्रांशी नीट वागेन आणि माझ्या वह्या पुस्तकं पण जपून वापरीन, कारण मला आज कष्टाचं मोल कळलं आहे.
शाबास बेटा, शाबास. खूप मोठा हो तू, खूप मोठा हो.
आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या नाट्य.